अचानक आलेल्या वादळी वार्‍यामुळं वाठार इथल्या भारत कांबळे यांच्या घराचे पत्रे उडाले आणि घरातील प्रापंचिक साहित्याची मोडतोड झाल्यानं कांबळे यांचं सुमारे चार लाखांचं नुकसान झालंय. हातावरचं पोट असलेल्या कांबळे यांचा संसार या आपत्तीमुळे उघड्यावर आलाय. त्यामुळे शासनाबरोबरच दानशूर व्यक्तींनी कांबळे यांच्या मदतीसाठी पुढे येण्याची गरज आहे. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं पुणे बंगळुरू महामार्गाच्या सेवा रस्त्याशेजारी भारत कांबळे राहतात. घरातच त्यांचा गेल्या पस्तीस वर्षांपासून कोचिंग सीट्स शिवण्याचा व्यवसाय आहे. गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वेगवान धुळीचा भोवरा त्यांच्या घराच्या खिडकीतून आत शिरला. त्यामुळे घरावरील छप्पर आणि पत्रे उडून गेले. भिंतींनाही तडे जाऊन त्या कोसळल्या. घटनेवेळी भारत कांबळे मशीनवर काम करत असताना ही दुर्घटना घडली. त्यामध्ये कांबळे यांच्या घरातील प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. या घटनेत कांबळे यांचं सुमारे चार लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय. त्यामुळे शासनानं या नुकसानीचा पंचनामा करून तातडीनं मदत द्यावी, समाजातील दानशूर व्यक्ती आणि लोकप्रतिनिधींनी मदतीसाठी पुढे यावं असं आवाहन शिवसेनेचे संदीप दबडे यांनी केलंय. यावेळी सरपंच सचिन कांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली.